गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथे आदिवासी गोंड गोवारी जमात संघटना मुंडीपारच्या वतीने शहीद एकशे चौदा आदिवासी गोवारी स्मारकाचे अनावरण सोहळा आणि श्रद्धांजली कार्यक्रम तसेच प्रबोधन मेळावा दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान श्री राधाकृष्ण मंदिर पटांगण, बाजार चौक, मुंडीपार येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे स्मारक पूजक तालुकाध्यक्ष आदिवासी गोंड गोवारी विजय नेवारे, तालुका सचिव दिनेश शहारे, अनिल राऊत, पोलीस पाटील मिताराम नागोसे, उपाध्यक्ष आमगाव श्रीचंद चौधरी यांच्या हस्ते आदिवासी गोवारी समाज कृती समिती संयोजक सुरेश नेवारे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. कार्यक्रमाला दीप प्रज्वलक म्हणून मार्गदर्शक जी के बोपचे, माजी सरपंच शिवलाल नेवारे, नम्रताताई सूर्यवंशी, माजी उपसरपंच दिलीप बोपचे, तर मार्गदर्शक कृती समिती संयोजक भुवनेश ठाकरे, के के नेवारे, जगदीश सेंद्रे, माजी सरपंच कोचेवाही रेखलाल राऊत, आर एच राऊत, आनंद शहारे तसेच प्रमुख अतिथी, समाजबांधव, गावकरी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शहीद स्मारकाचे अनावरण करून शहीद एकशे चौदा गोवारी आदिवासी बांधवांना श्रद्धांजली वाहून गोवारी शहीद स्मारकासमोर समाजबांधव नतमस्तक झाले. एकशे चौदा गोवारी बांधवांचे रक्त गोवारी शहीद स्मारक नागपूर परिसरात सांडले होते. या घटनेला आज तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनावर गोवारी समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती मिळाव्यात या मागण्यांसाठी मोर्चा घेऊन आलेल्या गोवारी बांधवांच्या मोर्चात चेंगराचेंगरी झाली आणि एकशे चौदा गोवारी समाजबांधव यात शहीद झाले होते. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. तसेच सायंकाळी सामुदायिक सामूहिक स्नेहभोजनाचे कार्यक्रम पार पाडण्यात आले. सदर कार्यक्रमाला गोरेगाव तालुक्यातील समाजबांधव फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.